नमस्कार, मी आनंद शेवाळे. आज आपण गणेश सादलवार यांच्या कापूस पीक पाहण्यासाठी आपण आलो आहे. बघा, त्यांनी 8 दिवसापूर्वीच ना, 8 दिवसापूर्वी मायकोझाल हे खतामधून वापरलेलं आहे. खतातून वापरलेलं. बघा, इकडे कापूस पाहू शकता तुम्ही.
ती साईड नाही घ्या.
हो, इकडे सगळं. तर तुम्ही हे वापरल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? हे मायकोझाल वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? शेतकऱ्याला तुम्ही एक संदेश सांगू शकता का?
चांगलं वाटलं.
काय वाटलं नेमकं?
असं पाती, कलर कलर वाढ.
वाढ, कलर. चांगला आला समजा.
हो.
खतामध्ये कोणते कोणते खतासोबत मिसळून टाकले?
10-26.
आणि बकेट एक पोटॅश टाकले की
हे बकेट आहे. पोटॅश नाही टाकलं.
नाही टाकले. म्हणजे 10-26 युरिया आणि याच्यासोबत मिक्स करून तुम्ही वापरले.
हो.
तर ह्या पद्धतीचा प्लॉट आहे मंडळी. तर यात एक तुम्हाला सांगायचं म्हणजे यांनी तर सांगितले तोंडातून, मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो त्यातून. त्याच्यामध्ये VAM आहे, वस्क्युलर अबोस्क्युलर मायक्रोजा याच्यामध्ये कंपनीने टाकलेला आहे. ही एक बुरशी आहे. ही बुरशी असल्यामुळं जमिनीमध्ये काय करते, पांढऱ्या मुळाची संख्या वाढवते आणि तंतुमुळाचा जाळं करून जमिनीमधलं स्फुरद उचलण्यासाठी मदत करते. आणि जमिनीमधील काही ॲसिड आहेत ते ॲसिड सुद्धा जवळ स्त्रवतात. आणि जमिनीमधील स्फुरद म्हणजे जे की आपण आता सिंगल सुपर फॉस्फेट म्हणतो किंवा स्फुरद आहे ते P2O5, तर त्याला उचलण्यासाठी एकमेव म्हणजे मायकोरायझा. एक तर जमिनीमधले सगळे अन्न घटक उचला लागले, जसं की नत्र, स्फुरद, पालास. दुसरी गोष्ट zinc, ferrous, manganese, boron, copper आणि दुसरी गोष्ट कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक. हे सर्व खतं तुम्हाला जवळ आणून उपलब्ध करून देण्यासाठी आपण हे मायक्रोरायझा कंपनीने, कृषी कंपनीने काढलं आहे. तुम्ही आवश्यक एका एकरी तुम्ही 4 किलो अशी एक बकेट आहे, तुम्ही बिंदास वापरू शकता. तर ह्या पद्धतीचा तुम्हाला प्लॉट मिळू शकते. कारण जमिनीमध्ये सध्या कसं आहे, खतं आपले फिक्स राहून चालले. कारण आपण जमिनीमध्ये 100 किलो जर समजा स्फुरद टाकलो तर फक्त 20% लागायला, 80% जमिनीमध्ये फिक्स राहायला. म्हणून ते फिक्स राहू नये म्हणून आपण हे आपल्या कंपनीनं मायक्रोरायझा काढलं. आणि त्या मायक्रोरायझा एक तर स्फुरद बी व्हायला लागलं, मुळा वाढल्यामुळे जमिनीमधले सर्व सूक्ष्म अन्न घटक, नंतर प्रायमरी अन्न घटक, सर्व अन्न घटक, सेकंडरी टोटल मायक्रोन्यूट्रन सुद्धा उपलब्ध करण्यासाठी हे आपल्या कंपनीनं मायक्रोरायझा काढलं. तर ह्या पद्धतीचे रिझल्ट आहेत. तुम्ही समाधान हाव ना याच्यामध्ये?
हो.
बाकी तुम्ही शेतकऱ्याला सांगू शकता का?
हो, सांगून.
हा, बिलकुल. तुम्ही सांगले, तुम्हाला रिझल्ट मिळाला लागलाय आणि दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा रिझल्ट यावा त्याकरता तुम्ही हे त्या गोष्टीचं मायक्रोझालचं हे रेफर करू शकता.
हो.
धन्यवाद.